रुपये शेपू घे, दहा रुपये कोथमीर घे, दहा रुपये.
ऐकाच करी जावा.
हां, काय तिथलं?
याला फसवलं ना गिरायकांना, उद्या आपल्याला पण फसवणारे कोणतरी आहेत.
ओके.
आपण त्यांचे दहा घेतले की माझे शंभर जाणार आहे ते मला माहिती आहे. त्यामुळे आमच्या वडिलांनी ते पाप करायला शिकवलेलंच नाही.
नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज रविवार आहे, जैतापूरचा आठवडा बाजार आहे. जैतापूरच्या आठवडा बाजारात मी चाललो आहे. नेहमीप्रमाणे भाजी घ्यायला मी जातोय, पण गेल्या काही महिन्यांपासून आणि विशेषतः गेल्या आठवडा बाजारात काही मेसेज आले होते. काही जवळपासच्या गावातून काही एक दोन लोकांनी मेसेज टाकले होते की तुमच्या आठवड्या बाजारामध्ये वजन करताना दाखवतात वजन जास्त केलं आहे आणि जेव्हा प्रत्यक्ष घरी जाऊन बघतो तेव्हा शंभर दीडशे ग्राम प्रत्येकाच्या किलोमागे कमी असतं. आता वस्तुस्थिती काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. खरं म्हणजे खूप लांबून हे सगळे व्यापारी येत असतात, मोठ्या मेहनत असते याच्यामध्ये, आणि जर असं मापामध्ये पाप करत असतील तर आपल्याला त्यांना जाणीव करून दिली पाहिजे. यासाठी मी आता आठवडा बाजारात जातोय. या आठवडा बाजारामध्ये बाहेरून सुद्धा व्यापारी येत असतात आणि स्थानिक व्यापारी सुद्धा व्यवसाय करत असतात. आता त्यांच्याकडे काही जणांकडे इलेक्ट्रॉनिक काटे असतील, काही जणांकडे जे जुने काटे आहेत ते जुने काटे असू शकतात. आठवडा बाजाराबद्दल किंवा तिथल्या व्यापाऱ्यांबद्दल अनेक शंका कुशंका असतात, पण हे व्यापारी सुद्धा खूप लांबून येत असतात, मेहनत करत असतात. काही जण असतील सुद्धा हे मापामध्ये पाप करणारे, पण काही जण प्रामाणिकपणे व्यवसाय करत असतात. तर त्याच्याबद्दल जो संशय आहे तो दूर व्हावा किंवा खरोखर संशय तो संशय योग्य आहे का हे तपासता यावं, आपल्यालाही पाहता यावं, यासाठी मी व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आणि आपल्याही भागामध्ये जर बाजार भरत असेल तर आपल्याला अधिकार आहे की आपण जे खरेदी करतोय त्याचं वजन योग्य आहे की अयोग्य आहे हे तपासण्याचा अधिकार आपल्याला सुद्धा आहे. मी जैतापूरचे सरपंच राजप्रसाद राऊत, त्याच्यानंतर आमचे सदस्य आहेत ज्येष्ठ सदस्य दिवाकर आडवीरकर गुरुजी यांना सुद्धा याची कल्पना दिली आहे, त्यांना सुद्धा विनंती केली आहे, पण ते आपल्या व्यस्त कामामुळे आज उपस्थित राहू शकत नाही आहेत. आपल्याला जेवढं जमेल तेवढं त्यांच्याबद्दल लोकांच्या मध्ये जी शंका आहे ते दूर करण्याचा आपण नक्की प्रयत्न करूया. चला माझ्यासोबत या. जैतापूरच्या आठवडा बाजारामध्ये आपण चाललोय. जाताना आपण इलेक्ट्रॉनिक काटा घेऊन जाणार आहोत. आमचे मित्र राजू जाधव आहे, त्याचं दुकान आहे होळी स्टॉपला, तिथून काटा घेतोय आपण. राजू जाधव आहे आमचा, त्याच्याकडे हा वजन काटा आहे. हा वजन काटा आपण घेऊन चाललोय. राजू, मोजलेला आहे ना व्यवस्थित? मी चेक करतोय, बाजारात नेऊन पण चेक करतोय वजन वगैरे. राजू जाधव यांच्या दुकानातून आम्ही काटा घेतला. हा काटा गणेश बाने यांचा आहे, त्यांनी आता नुकताच तो खरेदी केलेला आहे. तो घेऊन आपण थेट बाजारपेठेत जाणार आहोत. सिद्दीक बावानी यांच्या दुकानात जाणार आहोत. ते आमचे जुने व्यापारी आहेत, त्यांच्याकडे हा काटा एकदा पुन्हा चेक करणार आहोत. त्यांच्याकडे असलेली काही वस्तू चेक करून बघितल्यानंतर आपण तो घेऊन आठवडा बाजारात येणार आहोत. आमच्यासोबत राहा, हा संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अवकाश घे जरा, बाजारात.
आठवडा बाजारामध्ये पोचलेलो आहोत आपण आता. ते जैतापूर ग्रामपंचायतची इमारत आहे आणि हा संपूर्ण बाजारपेठ बाजार आहे, पावसाळा आहे. काय बघा, ह्याचं किती ह्याचं किती वजन आहे ते?
तीस
किती
एकशे साठ ग्राम आणि तीस ग्राम एक्स्ट्रा. नाही, एकशे साठ ग्राम, तीन ग्राम पिशवीचं वजन त्याच्या.
एकशे साठ.
तीन ग्राम नाही, पाच ग्राम आहे. थांबा थांबा थांबा.
जैतापूर बाजारपेठेत आपण आलोय. मदिना स्टोअर, सिद्दीक बावानी यांचं मदिना स्टोअर आहे, तिथे आलो आहोत आपण. काटा चेक करतोय. सिद्दीक आपल्याला व्यवस्थित बॅलन्स करून चेक
ही बघूया किती ग्रामची आहे ही.
एकशे साठ ग्राम वडीचं वजन आणि पाच ग्राम प्लास्टिक.
करून दाखवत आहेत. काटा साबण घेतलाय त्यात एकशे साठ ग्राम. ओके, तीस ग्राम काय होते एक्स्ट्रा लिहिले.
नाही, तीस, एकशे तीस प्लस तीस ग्राम एक्स्ट्रा, एकशे साठ टोटल.
अच्छा, टोटल साठ ग्राम आहे. पाच ग्राम याचं आहे.
थांबा, वारा बंद, अजून परफेक्ट.
हे वजन आपण आणलेल्या काट्यावरती आहे. आता त्यांच्या दुकानातल्या
पाच ग्राम.
हा काटा आपला ओके आहे.
काट्यावर आपण चेक करणार आहोत. रिन साबण आपण घेतलेला आहे, ज्याचं स्टँडर्ड वजन एकशे साठ ग्रॅम आहे. तो घेऊन आपण बाजारात जाणार आहोत. आपण काटा चेक केलेला आहे. सिद्दीक बावानी यांच्या काट्यावर वजन, त्यानंतर आपल्याकडे असलेल्या काट्यावर वजन एक मिलीग्रामचा फरक आहे. तो घेऊन आता आपण बाजारात पोहोचतोय. हे बघा, आजी गोवळची आजी आमची, ह्याचा व्हिडिओ तुम्ही याच्यापूर्वी पण बघितलेला आहे. आणि हे आमचे राणे सरकार. हो, काय घेतलं? पडवळ गावठी आहे ना? गावठी गाव आजीकडनं प आजीने पडवळे आणलेत गावठी, खूप छान आहे ते बघा.
आधी का?
आजी कुठून आली? अंसुरेतले ना? अंसुरेतले, वा.
तुम्ही काय ऐकताच ऐकताच करी जावा.
हां, काय दिसलं पाहिजे ना, तुम्ही मेहनत घेताय हे लोकांना पण समजली पाहिजे ना. तिथून सुरुवात करूया. हे सगळे बेकरी प्रॉडक्ट आहेत. दादा कुठून तुम्ही कुठून आलात? प्रॉपर राजापूरचे आहेत काय? आणि हे माल वगैरे सर्व
रेडीमेड आणतो.
रेडीमेड आणता आणि विकता. किती वर्ष येत आहे बाजारात? दहा एक वर्ष. हा जो काटा आहे ना तुमचा, तो तपासलेला आहे. दादा, काही लोकांचं असं म्हणणं आहे की बा आठवडा बाजारामध्ये जे काही मापं करतात ना, वजन देतात, त्यांचं वजनामध्ये कमी देतात शंभर पन्नास ग्राम. त्यामुळे आणि तुम्ही मेहनत घेताय आम्हाला माहिती आहे, पण लोकांच्या मनात जो गैरसमज आहे ना तो आपल्याला दूर करायचा आहे. म्हणून थोडं आम्ही एक हे करतोय की वजन काटे आहेत तर चेक करू आपण त्यांच्याकडे. माझ्याकडे सुद्धा वजन काटा आहे. मी सुस
तसं म्हणजे वर्षाने एकदा छापायचं हे असते चेकिंगला, म्हणजे परफेक्ट आहे की नाही ते चेक
फक्त हां, ओके, चेक करू आपण, चेक करू. माझ्याकडे आहे साबण आहे, ह्याचं वजन मला माहिती आहे. तुमच्या काट्यावर ठेवून बघूया आपण. आणि आमच्या लोक ग्र जे लोक आहेत त्यांना पण दाखवूया. थांबा एक मिनिट.
एकशे चौसष्ट ग्राम.
ओके, एकशे चौसष्ट ग्रॅम, ठीक आहे, अगदी परफेक्ट आहे. कारण आम्ही बाजारात चेक केला होता, एकशे साठ ग्रॅमचा हा साबण आहे, व्यवस्थित आहे. ठीक आहे.
चौधरी.
वीरू चौधरी दादांकडे हा काटा आहे, तो तुम्ही बघितलात. पहिलंच आम्ही आलो, लाईव्ह करतोय. चला पुढे जाऊन बघू आपण.
दादा आहेत भाजी. दादा, कुठ तुम्ही कुठचे आहेत?
बोला सर. राजापूर.
प्रॉपर राजापूरचेच आहेत? आणि किती वर्ष येत आहे इकडे?
हो, झाले चार पाच वर्ष झाले.
एक थोडंसं आम्ही लोकांसाठी, लोकांना समाजाच्या मनात काही गैरसमज आहेत की आठवडा बाजारामध्ये जे व्यापारी येतात त्यांच्याकडे वजन काटे असतात, त्याच्यात व वजन कमी जास्त असतं, कमी असतात विशेषतः.
हां, कसल्याबद्दल? हां.
तर माझ्याकडे एक स्टँडर्ड हे बघा, सा स्टँडर्ड माझ्याकडे साबण आहे एका कंपनीचा. तुमच्या काट्यावर आपण ठेवून बघू शकतो का?
हो, चालेल.
ठीक आहे, हे घ्या, ठेवा. तुम्ही झिरो केलेलं आहे.
हो.
ओके, बघा एकशे चौसष्ट, म्हणजे हा सुद्धा परफेक्ट आहे. ठीक आहे, thank you.
Okay.
पुढे जाऊया, यांच्याकडे काही वजन काटे नाही आहेत. <laughs> इथे हनुमंत शेठ आहेत आमचे. हनुमंत शेठ, तुझ्याकडे वजन काटा आहे का? नाही ना, वजन काट्याचा विषय येत नाही. तर एक मिनिट, माझा ह्याची हे किती आहे, ह्याचं वजन किती आहे?
कुठलं? एक मिनिट, अं, एकशे साठ ग्रॅम.
एकशे साठ ग्राम आहे. ओके ओके.
एकशे तीस ग्रॅम प्लस तीस तीस टक्के
पण तुमच्या ओके मंदाताई, आम्ही जरा बाजार चेक करतोय. जरा चेक करतोय म्हणण्यापेक्षा काटे जे आहेत, लोकांच्या मनात संशय आहे ना की आठवडा बाजारात जे व्यापारी येतात ते वजन कमी दा- दाखवतात, म्हणून एक प्रयोग करतोय आम्ही, व्यापाऱ्यांना भेटतोय, कारण मेहनत करतात लोक, बाहेरून येतात, तर खरोखर त्यांच्या वजन काट्यामध्ये काही मापात पाप आहे का? या आमच्या मंदाताई आहेत, माडबनच्या बरेच बरेच वर्ष सरपंचसुद्धा होत्या त्या आणि नेहमी बाजारात येत असतात. तुमच्या काही तक्रारी आहेत काय? तक्रारी काही नाही आहेत, कारण त्यासुद्धा व्यापारी आहेत, त्यांचंसुद्धा दुकान आहे. आपण सर्वांना भेटूया, चेक करूया, त्यांच्या मनात, लोकांच्या मनात, काही लोकांच्या मनात संशय तो दूर करायचा आहे आपल्याला. Thank you Hanumant. पुढे भाजीचं दुकान आहे, भाजीवाले मला वाटतं हे. हो दादा, हो भाजीवाले दादा नमस्कार.
काय काय म्हणताय?
तुम्ही कुठे खारेपाटून येता की?
होय होय होय.
खारेपाटण ना. आम्ही थोडं ना वजन काट्यांवर लक्ष केंद्रित केलं आहे, कारण काही लोकांचं असं म्हणणं आहे, बऱ्याच लोकांचं, की आठवडा बाजारात जे व्यापारी येतात ते वजनामध्ये थोडंसं मापात पाप करतात.
वापस उलट जास्ती जात असेल, कमी नाही जात. काटे पाहिजे चेक करू शकता तुम्ही.
नाही, आम्ही चेक करणारे आम्ही नाही आहोत, फक्त कसं लोकांच्या मनात गैरसमज आहे ना, तो आपण दूर करूया की व्यापारी मेहनत घेतात, एवढ्या लांबून सगळं हे घेऊन येत असतात, व्याप बाजारात बसतात, तर त्यांच्याबद्दल गैरसमज काही लोकांच्या मनात जो आहे तो दूर व्हावा म्हणून आम्ही थोडंसं एक प्रयोग करतोय.
बरोबर बरोबर. हां, बरोबर.
तिथल्या ग्रामपंचायती सरपंचांना पण आम्ही विनंती केली होती की आम्ही असं असं करतोय, ते मला ठीक आहे करा म्हणून.
काय पाहिजे ताई? कोबी वीस वीस रुपये, फ्लॉवर वीस रुपये.
ठीक आहे, हे आहे यांच्याकडे तुमचा काटा आहे. माझ्याकडे हे बघा, माझ्याकडे एक स्टँडर्ड हे आहे, साबण आहे, त्याचं वजन करून आपण तुमच्या काट्यावर बघू शकतो. हे बघा ताई, हां हो हो करत आहे.
त्याला साबण वजन करून बघतो तो.
खूप लांबून हे लोक येतात, वेगवेगळे बाजार नेहमी करत असतात, मेहनत खूप आहे आणि काही लोकांनी संशय व्यक्त करणे आणि त्याचा परत प्रसार करणे चुकीचं आहे, म्हणून आम्ही बाजारात आलो आहे.
आमचं उलट काट्यात कसं होतं जास्ती जात असेल वजन, कमी नाही जात.
हां, मग दादांचं म्हणणं आहे की कदाचित जास्त जाईल पण कमी नाही आमच्याकडून जाणार. आणि खरंच आहे, आपण चेक करूया. बघा आता झिरो केलं आहे, झिरो बघूया आपण. ताई झिरो, एक मिनिट आहे. हे बघा भेंडे बाजूला करा बा. हे बघा ताईने लाईव्ह आपल्याला दाखवलं आहे. आणि जसं वजन आहे एक एकशे साठ ग्रॅमचं साबणाचं वजन आहे, पाच ग्रॅमचं कागदाचं वजन असेल. ठीक आहे, एकशे पासष्ट. Thank you. पुढेही जाऊया आपण. पुढे दादांकडे काही काटा दिसत नाही. दादा आहे का काटा? आहे तुमचा?
नाही, पालेभाजी.
पालेभाजीचा आहे. ओके, त्यामुळे काही काटा तो जुडीवरच देताय तुम्ही.
जोडी वीस रुपये, पंधरा रुपये.
कुठून तुम्ही कुठून आले?
कोल्हापूर.
कोल्हापूरून येता का? दर दर आठवडा बाजारला येता?
होय.
ओके. फ्रुट्सवाले आहेत ते बघा, फ्रुट्सवाल्यांकडे पण काटा आहे, तो पण मला वाटतं इलेक्ट्रॉनिक आहे. दादा शेंगा आहेत. माझ्याकडे एक वजन हे आहे, एक साबण आहे. आपण थोडं लोकांसाठी टेस्ट करतोय काट्यांचं वजन. काही लोक काही लोकांचं म्हणणं आहे असं की कमी असतं.
चालेल दादा, काय प्रॉब्लेम.
हे घ्या दादा, एक मिनिट. हे बघा स्टँडर्ड जरा आप व्यवस्थित ठेवा, कारण थोडं झिरो करून ठेवा. हे बघा एकशे
डबल सिक्स एकशे सहासष्ट.
एकशे सहासष्ट, बघा अगदी परफेक्ट आहे. Thank you दादा. किती वर्ष येता तुम्ही?
आणि बारा वर्ष आले.
काही लोकांचं म्हणणं आहे व्यापाऱ्यांच्या बाबतीत की आठवडा बाजारात येतात नाही लोक, थोडं मापामध्ये पाप करतात. तुमचं
ते नवीन येतात ना ते फसवतात दादा, आपल्याला रोजच यायला लागतो.
रोज येत आहे तुम्ही. ठीक आहे, thank you.
आधी तुमच्या तिकडे पण होतो ना, बाजार भरत होता आतमध्ये.
कुठे? हां, अच्छा, म्हणजे खूप वर्षापासून तुम्ही येता इथे. ठीक आहे, thank you दादा. तुमचा तो काटा आहे, आम्ही सुद्धा काटासोबत घेऊन आलो आहे. म्हणजे अगदीच आम्हाला यायचं असेल तर काट वजन काटा आम्ही घेऊन आलो आहे सोबत. दादा तुझ्याकडे काय वजन काटा आहे काय? भाजी फक्त पालेभाजी. तू कुठून आला?
राजापूर.
प्रॉपर राजापूरचा आहे काय? ओके, पहिल्यांदाच आलास वाटतं. हां, अच्छा, रोज असतोस तू. Very good. इथे पण भाजी आहे. या पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया. इथे सुद्धा आहेत. हो दादा नमस्कार. कुठे गेले? कुठे गेले आहेत? ठीक आहे, मी येतो नंतर, परत येतो त्यांच्याकडे. पुढे जाऊन येतो, पुढे जाऊन येऊया. हां, इथे हां, या दादाकडे इलेक्ट्रॉनिक काटा नाही, साधा काटा आहे, पण तरीसुद्धा आपण त्यांच्याकडून चेक करू. दादा थोडंसं लोकांसाठी आम्ही टेस्ट करतोय एक, की वा बाजारात जे व्यापारी येतात आलं तर ते मापात कुठेतरी पाप करतात, कमी देतात असं म्हणतात काही लोकांचं म्हणणं आहे. माझ्याकडे एक स्टँडर्ड हे आहे किंवा तुमचं तुम्ही हे दाखवा एक किलो, आणि आमच्याकडे पण इलेक्ट्रॉनिक काटा आहे, आपण चेक करूया. लोकांच्या मनात संशय आहे तो आपण दूर करूया. चालेल ना? ठीक आहे, तुम्ही एक किलोचं माप करा तुमचं, आपण इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक आहे त्याच्यावर चेक करूया. दादा चेक करतात.
हा बोल ना बाळा. केळी पन्नास रुपये डझन बाळा.
परफेक्ट एक किलो करा तुमचं काय असेल ते.
एक किलो आहे का? काय म्हणते, काढू नका बाई, तू ठेव ठेव ना, जा, चालू कर दादा, काटा चालू कर. खाली मा मागे बटन आहे.
ये क्या है, नाशपाती है कि पेड़ है?
हं, ठेव इथे, इथे ठेव, इथे खाली ठेव.
ये पेड़ है ना?
तो घ्या इथे साईडला झिरो कर. हां, द्या दादा. नऊशे चौऱ्याऐंशी दाखवतोय. तर थोडासा थोडासा फरक दाखवतो तुमचा.
किती ग्रामचा?
तर साधारण पण सहा ग्राम नाही, सोळा सोळा ग्रामचा दाखवतो, सोळा ग्रामचा. परत वाटलंच करा तुम्ही तुमच्या ह्याच्यात थोडं असू शकतो ना.
नाही, असू ते झालंच ना.
ठीक आहे, ठीक आहे. किरकोळ फरक इथे दाखवतोय. पुढे जाऊया आपण. इरफानभाई काय म्हणताय? इरफानभाई येत आहे आमच्याबरोबर?
हो ना, चला.
चला ओके. बघा इथे आमच्या मच्छी मच्छी आहे सगळी सुकी मच्छी. श्रावण चालू आहे तरी सुद्धा इथे सुकी मच्छी तुम्ही घेऊ शकता. इथे भाजी आहे. चप्पल वडापाव देतोस का तू आम्हाला? इथे सुद्धा भाजी आहे. या दादांकडे सुद्धा एक साधा काटा आहे. ठीक आहे, त्यांच्याकडे आपण चेक करूया. तुमच्याकडे साधा काटा आहे, तुम्ही इलेक्ट्रॉनिक वापरा असं म्हणणं नाही आमचं, पण काही लोकांचं असं म्हणणं आहे की आठवडा बाजाराचे व्यापारी येत येतात काही, ते मापात पाप करतात.
हा, मापात पाप होणारच नाही.
होणार नाही. मग आपण थोडंसं लोकांच्या मनातला संशय दूर करण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. तुम्ही एक किलोचं माप करा. आमच्याकडे पण काटा आहे दादा, आम्ही काटा आणलाय सोबत. हा बघा, तर या काट्यावर आपण वाटल्यास चेक करूया, तुमची परवानगी असेल तर. टोमॅटो घ्या, एक किलोचं वजन करतायत दादा. दादा तुम्ही कुठून आला?
आम्ही राजा
राजापूरचे आहेत का? ओके. नेहमी येता ना इथे? ओके.
असं काही नसतं,
एक किलो तुमच्या मापाने बरोबर करा, काय असेल ते. थांबा थांबा थांबा, थोडं वजन टाकलं का?
करावं.
जरा जास्त टाकलेत,
थोडं जास्त टाकण्याच पडते गिरायकाला, द्या देण्याच पडते.
गिऱ्हाईकाला जास्त लागतं.
आता हे बघा, देण्याच पडते त्यावर.
हो.
ठीक आहे ठीक आहे, द्या. काही काटा आण जरा बाबा, काटा ठेव ना इथे.
किलो होतेच ते.
ते बाळा जरा मागे राहा, छोटं छोटे जरा मागे राहा. ठेव खाली, ठेव खाली, ठेव खाली, ठेव खाली, ठेव इथे, ठेव जरा.
तर मग
हां ठेव ते, ते ह्याच्या सकट ठेव, बकेट सकट ठेव,
हे आम बकेट है बकेट.
ते बकेट ठेव. हे बघा आता बकेटचं वजन आहे, बकेटचं पण वजन आहे एक किलो दोनशे ग्राम दिसतंय. आपण परत देऊया, हे घ्या, द्या त्यांना परत बकेट द्या परत इथे बकेट घ्या. हे बघा परफेक्ट.
हा, बरोबर.
ठीक आहे, thank you दादा.
मग हे जुनं मॉडेल आहे हो, आता निघलं हे नवीन.
बरोबर आहे ना? हां, दरवर्षी मापून वगैरे घेताय ना?
मग दरवर्षी आम्ही चेकिंग करतो त्याला.
ओके. काय नाव काय तुमचं?
भामद्री, विनोद भामद्री.
मामद्री. ओके ठीक आहे, चला पुढे जाऊन बघूया. या या इरफान, इरफान थांब, मध्ये मध्ये बडबड.
हे ह्यांची
चला पुढचं एक दुकान आहे फ्रूट्सचं. या दादांकडे पण साधा काटा आहे.
नाही, पावसामुळे दादा सदा ठेवणं पडते. हा इलेक्ट्रिक पावसामुळे हो.
इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक ते आज आहे ना, पण ठीक आहे, लोकांच्या मनात काही संशय आहे ना, तो आपण दूर करण्यासाठी एक व्हिडिओ करतोय की जे काय व्यापारी मेहनत घेतात ते मापात पाप करून लोकांचे मारून घेत नाही आहे, त्याच्यासाठी आपण व्हिडिओ करतोय.
पावसामुळे इलेक्ट्रिक आहे माझ्या इकडे पण. हा. होय.
तुमचं करू शकतो का आपण?
करा की काय
एक किलोचं टाका ना काहीतरी बघू. माझ्याकडे इलेक्ट्रॉनिक काटा आहे. लोकांच्या मनात शं शंका आहेत त्या दूर करूया आपण.
करूया करूया काय ते.
कुठच्याही गोष्टीची खातरजमा केल्याशिवाय जे काही लोक बोलतात त्यासाठी आपण तुमच्या बरोबर आहोत.
हा, असू द्या.
थांबा एक मिनिट हा दादा, हे तुमचं एक किलोचं टाकलं तुम्ही.
हो.
ओके, आपल्याकडे वजन काटा आहे, स्टार्ट करा तुम्ही.
झिरो करा बाळा.
झिरो करा. ओके, झिरो झिरो करा. ओके, हे बघा, झाली का तरी? चला, ओके, हो ठीक, thank you very much.
सहासष्ट ग्राम जास्त आहे.
Okay, चल, हो हो, ओके, पुढे जाऊ.
आहे ना बरोबर?
आता हे आमचे वानखडे सेठ, वानखडे सेठकडे बरीच भाजी आहे आणि वानखडे सेठकडे मला वाटतं दोन दोन काटे असतात. वानखडे सेठ दोन काटे आहेत ना?
होय.
हा एक आणि हा काय बंद आहे वाटतं,
नाही, थोडं चार्जिंग संपले.
चार्जिंग संपलं आहे. ओके, ठीक आहे. यांच्याकडे पण दादा आपण काय करतोय की काही लोकांच्या शंका आहेत, पण बोलतात बाहेर की आठवडा बाजारात जे सगळे व्यापारी येतात ते मापात पाप करतात, कमी देतात, म्हणून एक त्यांच्यासाठी आणि आपल्या व्यापाऱ्यांसाठी व्हिडिओ करतोय आपण. तुमच्याकडे केलं चालेल ना?
चालेल चालेल.
ठीक आहे. तुमचं बघा, आता इलेक्ट्रॉनिक काटा आहे, झिरो आहे यांचा आता केलेला. हे काढल्यानंतर बकेटचं वजन तीनशे पासष्ट होतं, पुन्हा एकदा झिरो झाला. एखादा एक किलोचं हे टाकू, गवार टाका. आणि आपल्याकडे पण काटा आहे, आपल्यावर पण चेक करूया. चालू करून ठेव काटा जरा. हे बघा, एक किलो परफेक्ट आपण करून घेऊ वानखडे दादांकडून.
हं, हे ठेव त्याच्यात.
ओके,
ते झिरो मार, हे ठेवून झिरो मार.
खाली ठेव, खाली ठेवलं तरी चालेल, तिथे राहणार नाही, प्लेन प्लेन जागेवरती ठेव. इथे रस्त्यावर ठेवलं तरी चालेल, खाली ठेव रस्त्यावरती,
पुढे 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 पुढे.
ते सिमेंटवर ठेव ना. हां, ठेव तिथे, ठेव
ठेव तिथं. ठीक आहे, हे ठेव आणि झिरो मार.
ठेव आधी आधी हां, मग झिरो मार. ओके, झिरो केलं, व्यवस्थित टाक त्याच्यामध्ये, टाक सगळे वर, खाली पडणार नाही असं बघा.
आता हे टाक.
ओके,
पडले तरी जास्त भरते हो, टेन्शन घेऊ नको.
<laughs> पडले तरी जास्त म्हणतायत, भरेल. होत होत ते.
चाळीस रुपये.
ओके, हे बघा, दादांकडे पण बघितलं होतं तुम्ही वजन, आणि हे पण बघा, हे वानखेडे दादा आहेत, गेले कित्येक वर्ष बाजारात येत आहेत. तर अशा या व्यापाऱ्यांबद्दल संशय व्यक्त करताना काही खात्री केली पाहिजे आणि ती खात्री मी तुमच्यासाठी सगळ्यांसाठी करतोय, कारण हे लोक मेहनत घेतात, खूप लांबून येतात, हे इथे फसवायला येत नाही, हे सगळ्यांना समजलं पाहिजे. बोलताना सुद्धा आपण थोडं विचारपूर्वक बोललं पाहिजे, खात्री केली पाहिजे. यासाठी आम्ही व्हिडिओ करतोय. Thank you दादा. किती वर्ष येता तुम्ही?
पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्ष. दादांचं मागे ॲक्सिडेंट पण झालं होतं थोडं छोटंसं, ताई मोठं लागलं, मोठं ॲक्सिडेंट ताईंना पण लागलं, कारण एक दोन महिने होय ना, तरीसुद्धा आपल्या कुटुंबासाठी हे खूप लांबून.
नाही, मोठा झालाय.
कुठून गाव कुठं दादा? पण कराडवरून येतात.
कराड.
आणि किती बाजार करतात इकडचे?
चार बाजार.
चार बाजार करतात, मेहनत घेत असतात. तर अशा ह्या आपल्या महाराष्ट्रातलीच लोकं आहेत, हे कुठून युपी बिहारवरून आलेले नाहीत. थोडं संशय व्यक्त करताना खात्री करा आणि मगच बोला, असं मी सगळ्यांना विनंती करेन. पुढे जाऊया. पुढे एक ताई आहेत. अरे वा, ह्या बघा आमच्या ज्योत्स्नाताई आलेल्या आहेत. ज्योत्स्नाताई, काही कंप्लेंट वगैरे नाही ना व्यापाऱ्यांबद्दल? ठीक आहे. ह्या ताई आहेत तिकडे, त्यांचं सुद्धा भाजीचं दुकान आहे इकडे, ओपन भाजीचं दुकान आहे. ताईंकडे सुद्धा इलेक्ट्रॉनिक काटा आहे. एखादं एक किलोचं माप
करा करा करा.
करूया करूया एखादं गाजर वगैरे टाकून बघू. तुमचा आता झिरो आहे ना? हा झिरो आहे ना?
झाले ना हो. हो,
त्यांचं सांगा ना, त्यांचं ह्यांचं काय?
पस्तीस झाले ना? पाच रुपये द्या.
उलट वीस पंचवीस तीस ग्रॅम जादा जातं.
हे बघा, हे एक किलो दाखवत आहे, एक किलो चाळीस ग्राम दाखवत आहे. ताई आमच्याकडे पण काटा आहे, आपण आपल्या काटावर पण चेक करून बघूया त्याच्या सकट.
ते कसं जरा हलतंय.
हा ना, ते थोडासा फरक पडणार, काय फरक तसं घ्या.
पाच ग्रॅमसाठी माणूस भांडतंय, दहा ग्रॅम घेतय.
आपण बकेट सहित करतोय.
भाजीचं हे चालत नाही, जिरं मोहरी याला तिळालाच परफेक्ट चालत. हे भाजीचं काय धिंगाण.
हे बघा, बकेटचं सुद्धा वजन आहे, त्यामुळे जास्तच आहे. हे त्यांनी झिरो केला होता. इथे एक किलो अडीचशे ग्राम आपल्याला दाखवत आहे. गाजर काढून ठेवूया आणि बकेटचं वजन करून बघूया.
सव्वा.
हे बघा, तेवढंच आहे, म्हणजे परफेक्ट आहे. खूप सहकार्य चांगलं तुम्ही करताय, कारण लोकांना पण, लोकांच्या मनात शंका आहे ती दूर झाली पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. Thank you. तुम्ही कुठून येत आहे
पेठवडगाव, कोल्हापूर.
आणि किती वर्ष येत आहे या बाजारामध्ये?
आता वा- कोकणात येऊन सत्तावीस वर्ष.
पंचवीस तीस वर्षे.
अच्छा, म्हणजे लोक काही बोलतात त्यांच्याबद्दल काय म्हणायचं आहे का तुम्हाला? जे काय म्हणतात पाप करतात मापामध्ये.
नवीन नवीन नाही आम्ही, सत्तावीस वर्ष पूर्ण झाली.
पंचवीस तीस ग्रॅम जास्त जातं पण कमी नाही.
कमी या बाजूने जाऊ. शाहरुख बाय आहेत, त्यांचे वडील पूर्वी मला वाटतं वीस एक वर्षापासून इथे येत आहेत.
इक्बाल शेठ आणि त्यांचा चिरंजीव हे कोल्हापूर येतात, वेगवेगळे बाजार करतात. त्यांच्याकडे सुद्धा आपण चेक करूया. यांच्याकडे इलेक्ट्रिक काटा इलेक्ट्रॉनिक आहेत, एक दोन इकडे सुद्धा आहेत तीन. तर एखादा काटा आपण शाहरुख भाई आपण चेक करू शकतो. ठीक आहे.
बिंदास.
किती वजन आहे त्याचं?
आठशे आठशे ग्राम आहे, आठशे चाळीस.
आठशे आठशे चाळीस ग्राम दिसतंय. तर शाहरुख भाई आमच्याकडे सुद्धा काटा आहे, आमच्या काट्यावर चेक करूया. झिरो कर, व्यवस्थित ठेव लेवलला. आठशे चाळीस आपण बघितलं होतं तिकडे शाहरुखभाईच्या काट्यावरती. तर आठशे आता वजनाने हलकं इकडे तिकडे होऊ शकतं, जरा हलवलं असतं परत जवळ वाढेल. आठशे छत्तीस मिलीमीटर, पाच ते दहा ग्रामचा असा तसा फरक पडू शकतो, त्याच्यात काही येत नाही.
ते दहा दहा ग्रॅमचा असा फरक पडतोय
शाहरुखभाई किती वर्ष येत आहे तुम्ही इकडे?
तरी वडिलांपासून पंचवीस वर्ष, माझ्या कारकिर्दीत एक दहा वर्ष.
काही लोक बोलतात त्याबद्दल काय मला म्हणायचं की व्यापारी असं करतात का?
नाही बोललं पाहिजे, गिऱ्हाईक आहे ते, आणि त्या गिऱ्हाईकाने चेकही केलं पाहिजे, त्यांचा अधिकार आहे,
हां बरोबर, शाहरुखभाईंचं एकदम बरोबर आहे, म्हणून त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी बरोबर.
त्यांचाही अधिकार आहे, कारण ते पैसे देतात आपल्याला. आणि जे त्यात पाप करणारा जे काटत आहे तो व्याप- व्यापारीच नाही आहे.
ठीक आहे, thank you. तुम्ही
आपण आज ह्याला फसवलं ना गिऱ्हाईकांना, उद्या आपल्याला पण फसवणारे कोणतरी आहेत.
ओके.
आपण त्यांचे दहा घेतले की माझे शंभर जाणार आहे ते मला माहिती आहे. त्यामुळे आमच्या वडिलांनी ते पाप करायला शिकवलेलंच नाही.
खूप सारे असेच व्यापारी आहेत की जे मेहनत करतात या ठिकाणी, आणि आपण तुमच्यासाठी हा रियालिटी चेक करतोय, काटे वजन चेक करतोय. ओके, thank you Shahrukh भाई पुन्हा एकदा. बाबालाल शेठ आमचे, हे बघा, ते आमचे जैतापूरचे व्यापारी, स्थानिक व्यापारी आहेत. सर्वांचे आपण चेक केले, आपले बाबालाल शेठनं पण विचारले. बाबालाल शेठ, आपण थोडं बाजारामध्ये रियालिटी चेक करतोय काट्यांबद्दल. बाबालाल शेठने झिरो केलं आहे आणि मला वाटतं हे एक किलोच आहे का बाबालाल शेठ? हे बघा, ह्या काट्यामध्ये एक किलो आणि दहा ग्राम, दहा ग्राम थोडं जास्तच दाखवत आहे, पॉईंट दहा ग्राम आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांची खात्री झाली असेल. संपूर्ण बाजार आपण फिरलो, जैतापूरचा हा बाजार आहे. या बाजाराला उगाच कुणी बदनाम करू नये यासाठी मुद्दाम आम्ही हा प्रयत्न केला होता. आम्ही सरपंचांना सुद्धा विचारलं होतं, ग्रामपंचायत सदस्य काही आहेत त्यांना सुद्धा विचारलं होतं, आणि आम्ही स्वतः काटा घेऊन बरोबर फिरत होतो. हे बघा, तिथे दाखवलं अगदी परफेक्ट. ऑल सेट. खूप आभार. तर हे सगळे व्यापारी आपलेच आहेत, पण त्यांच्याबद्दल काही वेळा काही लोक बोलतात, त्यामुळे आम्हाला आज व्हिडिओ करायला लागला. तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आमचा मित्र संतोष सुद्धा सुद्धा कित्येक वर्ष या ठिकाणी येतोय. फ्रुट्स आहेत, आता गणपती सीझन येतोय. सर्वांनी जैतापूरच्या आठवडा बाजारात या, कुठेच मापात पाप इथे आपल्याला दिसणार नाही. काय ना, बरोबर ना बाबाला सेठ? ओके, काय सांगाल व्हिडिओबद्दल?
हा, रोजच्या कस्टमरला आपण फसवू पण शकत नाही आणि फसवलेलं कुठं पुरतंय ते?
नाही
दहा रुपये कष्टाचे राहत नाही तर ते कुठं पुरणार आहे लोकांचे? लोकांनी पण कष्ट करून आणलेले असतात ना. आणि आम्ही किती वर्ष झाली, वीस वर्ष झाली मी बाजारला येतो.
बरोबर.
मी अं, पहिले बा गजाननच्या बाजूच बसायचो तिथे. वीस वर्ष झाली मी इथं येतो, पण आजपर्यंत कुठल्या गिरायकाची कंप्लेंट नाही, काही नाही, काहीच नाही.
ओके. नाही, आम्हाला याची कल्पना आहे, आम्हाला पण दुःख होतं असं कोण बाहेर बोलतं, म्हणून मुद्दाम हा रियालिटी चेकसाठी व्हिडिओ करतोय.
नाही नाही होय होय होय.
तुम्हाला कुठचाही त्रास द्यावा आमचा उद्देश नाही आहे, लोकांना समजावं.
नाही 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 आता तुम्ही मला किती वर्ष झाले ओळखता हो?
हो,
कधीतरी असं होईल काय?
नाही, क्वचित एखादा कोणतरी गालबोट लावत असेल तर ती वस्तुस्थिती पण जाणून घेतली पाहिजे.
हा,
आम्ही संपूर्ण आठवडा बाजार फिरलोय आणि वस्तुस्थिती जाणून घेतली, तुमच्या समोर आहे.
होय होय.
अनेक ठिकाणी अशा प्रकारचे आठवडा बाजार भरत असतात आणि अनेक वेळा आपल्याला ऐकायला मिळतं की आठवडा बाजारात येणारे व्यापारी मापात पाप करतात, वजन जास्त दाखवतात आणि माल कमी देतात. त्यामुळे रियालिटी चेक करण्यासाठी आम्ही जैतापूरचा आठवडा बाजार निवडला होता. जैतापूरच्या आठवडा बाजारात पूर्ण फिरून आपण रियालिटी चेक करण्याचा प्रयत्न केला होता. जी वस्तुस्थिती आहे ती आपल्या समोर आहे. यानंतर आपण सुद्धा निर्णय घेऊ शकता. आपल्याला हा प्रयत्न आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.